नमस्कार, मी कल्याणी बंडू जागडे, बीड जिल्ह्यातील एक छोटंसं गाव पिठ्ठी या गावचे रहिवासी. मी तुम्हा सर्वांसमोर स्वातंत्र्यवीर सावरकर एक वैश्विक नेता यांच्याबाबत मी माझे मनोगत व्यक्त करत आहे. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी म्हटले आहे, काल स्वयं मुझसे डरा है मैं काल से नहीं, काल स्वयं मुझसे डरा है मैं काल से नहीं, काले पानी का कालकूट पीकर, काले पानी का कालकूट पीकर, काल के कराल स्तंभों को झकझोर कर मैं बार बार लौट आया हूँ और आज भी मैं जीवित हूँ. अरे देशवासियों सुनो, हारी मृत्यू है मैं नहीं, हारी मृत्यू है मैं नहीं. भारतीय स्वातंत्र्यप्राप्तीसाठी सशस्त्र क्रांतीचा पुरस्कार करणारे थोर देशभक्त, साहित्यिक आणि समाजसुधारक, तसेच स्वातंत्र्यवीर म्हणून विख्यात व एक विपुल लेखक अशी ओळख स्वातंत्र्यवीर सावरकरांची केली जाते. यांचा जन्म 28 मे 1883 रोजी नाशिकच्या भगूर या गावामध्ये झाला. त्यांचे वडील दामोदरपंत सावरकर हे गावातील प्रतिष्ठित व्यक्तीमध्ये प्रसिद्ध होते. वीर सावरकर यांचे पूर्ण नाव विनायक दामोदरपंत सावरकर असे होते. 1901मध्ये नाशिकच्या छत्रपती शिवाजी महाराज हायस्कूलमध्ये त्यांनी मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण केली. स्वातंत्र्यासाठी काम करण्यासाठी त्यांनी एक गुप्त संघटना स्थापन केली, यालाच मित्रमेळा असे म्हटले गेले. याच मित्रमेळ्याचे रूपांतर पुढे अभिनव भारत या संस्थेमध्ये झाले. सावरकरांचे पूर्ण शिक्षण नाशिक, भगूर, पुणे व मुंबई या ठिकाणी LLBपर्यंत झाले व बॅरिस्टर ही पदवी त्यांनी लंडनमधून घेतली. 1897मध्ये पुण्यात झालेल्या प्लेगच्या साथीत इंग्रज सैनिकांनी नागरिकांवरती जे अत्याचार केले त्यांचा सूड घेण्यासाठी चाफेकर बंधूंनी इंग्रज कमिशनर रॅड यांची हत्या केली व या संदर्भात सरकारला माहिती देणाऱ्यांनाही ठार मारले. याची शिक्षा म्हणून चाफेकर बंधूंना फाशी देण्यात आली. यांच्या बलिदानांचा सावरकरांच्या मनावरती खोल ठसा उमटला व त्यांनी स्वातंत्र्यासाठी सशस्त्र युद्ध करण्याची शपथ घेतली. 1899मध्ये राष्ट्रभक्त समूह हे गुप्त संघटना स्थापन केली. यासाठी त्यांच्याभोवती अनेक निष्ठावंत तरुण जमले. LLB नंतर लंडनमध्ये बॅरिस्टरच्या पदवीसाठी 1906मध्ये सावरकरांनी भारताचा किनारा सोडला. इंग्रजांनी कर्झन वॉलीच्या हत्येचा आरोप सावरकरांवरती लावून 24 डिसेंबर 1910 रोजी स्वातंत्र्यवीर सावरकर यांना काळ्या पाण्याची शिक्षा ठोठावण्यात आली होती. जूनमध्ये सावरकरांना अंदमानला रवाना करण्यात आले. त्यांना त्या ठिकाणी 50 वर्षे घालवायची होती. त्यांनी अंदमानच्या तुरुंगाबाबत खूप काही गोष्टी ऐकल्या होत्या, परंतु ज्या वेळेस सावरकर त्या ठिकाणी पोहोचले त्यावेळी त्यांनी अंदमानच्या तुरुंगावरती काही ओळी सुचवल्या. मुहिबाने वतन होंगे हजारों बेवतन पहले, फलेगा हिंद पीछे और भरेगा अंदमान पहले. अर्थातच या देशावरती प्रेम करणारे खूप होतील, पण आधी हजारोंना निर्वासित व्हावं लागेल. आपल्या भारताच्या भरभराटीची स्वप्नही पूर्ण होतील, पण त्यासाठी प्रथम अंदमान भरेल. आपले धाडस व साहित्याच्या बळावर समाजात प्रबोधन घडवणाऱ्या या महापुरुषाने अन्नत्याग करून 26 फेब्रुवारी 1966 रोजी मृत्यूला कवटाळले. भारताच्या या महान आत्म्याला कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत.